नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल केल्यानंतर लागणारा विलंब आणि तारीख पे तारीख, तारीख पे तारीख हे जे म्हटलं जातं ते इतका वेळ का लागतो ह्या संदर्भात थोडंसं आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळी मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल कर वादी करतो त्यावेळी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या वकिलांच्या मार्फत दावा दाखल केला जातो आणि जे काही साक्षी पुरावे असतील किंवा त्यासाठी महत्त्वाची येणारी काही पे प्रतिवादी असतील किंवा तुम्ही दिलेली वकिलाला माहिती असेल, अशा बऱ्याच कारणामुळं दावा चालण्यास मेहरबान कोर्टामध्ये फार वेळ लागत असतो. ज्यावेळी तुम्ही तुमच्या वकिलाला माहिती देत असता, ज्यावेळी तुम्ही एखादा दावा मेहरबान कोर्टामध्ये दाखल करण्यासाठी तुमच्या वकिलाकडे जाता आणि त्यांना तुमच्या संदर्भात कशा संदर्भात दावा दाखल करायचा आहे हे तुम्ही वकिलाला ज्यावेळी माहिती देताय, ती माहिती देत असताना तुम्ही पूर्णपणे प्रामाणिकपणे ही माहिती देणे गरजेचे आहे. त्या माहितीमध्ये जर तुम्ही काही गोष्टी लपवल्या आणि दावा चालत असताना मध्यंतरीच्या काळामध्ये त्या उघड झाल्या तर दावा तुमचा चालण्यास फार अडचण निर्माण होऊ शकते. ज्यावेळी तुम्ही वकिलांची भेट घेताय त्यावेळी तुम्हाला संपूर्णपणे तुमची जी काही माहिती आहे दाव्याच्या संदर्भात ती अजिबात लपवता कामा नये. म्हणलं आहे जसं डॉक्टरकडं आणि वकिलाकडं कुठलीही गोष्ट लपवू नये, त्या पद्धतीनं वकील नेमत असताना तुम्ही तुमची सर्व माहिती देणं गरजेचं आहे. समजा तुम्हाला आता जमिनी संदर्भात जर दावा दाखल करायचा असेल तर तुम्हाला त्या संदर्भात असणारी तुमची वंशावळ, मागील वंशावळ आणि पुढील वंशावळ ही संपूर्ण त्या वकिलांना माहिती देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या जमिनीचा संपूर्णपणे जे काय फेरफार उतार असतील, डायरी उतारे असतील किंवा सर्च रिपोर्ट असतील, हे संपूर्ण काढणं गरजेचं आहे. आणि हे काढण्यासाठी फार वेळ लागत असतो, कारण सरकारी का कार्यालयामध्ये आपल्या भारतामध्ये अतिशय फार वेळ जात असतो. त्यामुळं सदरची कागदपत्र ही तुम्ही काढून ठेवणं गरजेचं आहे, कारण कुठल्या क्षणाला कोणते कागदपत्र दिवाणी दाव्यामध्ये लागतील हे सांगता येत नसतं. त्यामुळे दावा दाखल करण्यापूर्वी ही काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवाणी दाव्यामध्ये जे काही एकोणीसशे एकोणपन्नासपासून डायऱ्या असतील, उतारे असतील, इतर फेरफार असतील, काही त्या संदर्भात त्या प्रॉपर्टी संदर्भात निकाल लागलेले असतील किंवा दिवाणी दावे झालेले असतील, अशा संदर्भातली जेवढी काही कागदपत्र तुम्हाला मिळतील ते तुम्हाला सर्च रिपोर्ट काढल्यानंतर ती सद संपूर्ण कागदपत्र तुम्ही आधी काढून घ्या. त्यानंतर वकिलांची भेट घेऊन त्यानंतर मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल करा. समजा तुम्ही एखादी वंशावळ जर चुकवली आणि त्यामध्ये एखादी व्यक्ती प्रतिवादी तुम्ही केलेली असेल आणि समजा एखादी प्रतिवादी व्यक्ती किंवा वादी व्यक्ती, वादी जास्त असतील किंवा प्रतिवादी जास्त असतील, अशा व्यक्ती जर मयत पावल्या दावा चालू असताना तर दावा पुन्हा दावा दुरुस्ती करणं गरजेचं असतं आणि अशा वेळी कमीत कमी दोन ते तीन महिने परत नोटिसा पाठवा, परत त्यांचे वारस रेकॉर्ड घ्या, परत त्यांना नोटिसा पाठवा, परत दाव्यामध्ये दुरुस्त करा. कमीत कमी सहा महिन्याचा पिरियड तरी याला जात असतो. त्यामुळं दावा दाखल करताना ह्या काळजी घेणे अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही जे वकील नेमणार आहे ते वकीलसुद्धा नेमताना कोणती काळजी घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, जे जर तुमचा जमिनी संदर्भात दावा असेल तर तुम्ही जमिनी संदर्भात जे व्यक्ती वकील चांगले असेल त्यांच्याकडे तुमचं काम देणं गरजेचं आहे. तसेच तुमची क्रिमिनलची कामं असतील किंवा इंडस्ट्रियल कामं असतील किंवा फॅमिली मॅटरची कामं असतील तर त्या कार्यक्षेत्रामध्ये काम करणारा वकील तुम्ही देणं गरजेचं आहे. होतं काय बघा, ज्यावेळी क्रिमिनलचा वकील असेल तुम्ही सिव्हिलचं त्यांच्याकडे काम दिले तर त्यामध्ये काही चुका राहण्याच्या शक्यता असतात. म्हणजे ज्या कामामध्ये जे स्पेशालिस्ट आहेत त्यांच्याकडे आपलं काम देणं हे गरजेचं आहे. आपण दावा दाखल करताना पक्षकार घाई गडबडीनं, पै पाहुण्याच्या ओळखीनं किंवा मित्रांच्या ओळखीनं एखादा वकील नेमत असतो, पण नेमत असताना तिने सुचवला म्हणून आपण नेमणं हे माझ्या दृष्टिकोनातून चुकीचं आहे. सगळेच वकील काय चुकीचे असतात असं नाही, पण तो त्या आपल्या कामामध्ये किती प्रावीण्य आहे हे पाहणं मात्र पक्षकाराचं कर्तव्य आहेच आहे आणि त्यावर जबाबदारी पण आहे. त्यामुळे तुम्ही वकील देत असताना तुमच्या कामाला तो वकील व्यवस्थित आहे का नाही हे बघणं गरजेचं आहे. मग त्याची फी कमी आहे का जास्त आहे हे तुमच्या आर्थिक परिस्थितीवर अवलंबून राहील, किंवा कोणता तर वकील मला फी कमी घेतली म्हणून काम दिलं, अशा पद्धतीनं जर तुम्ही दावा दाखल केला असाल तर त्या दाव्यामध्ये फार विलंब होण्याची <clears throat> शक्यता असते. सॉरी, दावा दाखल करतेवेळी तुमची कागदपत्र ही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर साक्षी पुरावे सुद्धा हे महत्त्वाचे गोष्टी आहेत. जर साक्षीदार दाव्याचे असतील, दिवाणी दाव्यामध्ये द्यायचे असतील तर त्या साक्षीदारांचं संपूर्ण तुम्ही आधीच अफिडेविट वगैरे सगळं तयार करून घेणं हे फार गरजेचं आहे. त्याचबरोबर देणारा वकील हा तुमचा वेळेवर प्रत्येक तारखेला हजर आहे का नाही हे पाहणं गरजेचं आहे. त्याबरोबर त्या वकिलांच्या समोर जाऊन ज्या दिवशी तुमची तारीख असते ही तारीख तुमच्या डायरीमध्ये नोंद ठेवणं गरजेचं आहे. आदल्या दिवशी तुम्ही वकिलांना फोन करून माझी तारीख आहे, मी किती वाजता येऊ हे सगळं विचारून त्या पद्धतीनं मेहरबान कोर्टात हजर राहणं हे पक्षकाराचं कर्तव्य आहे. त्याचबरोबर तुमचं काम चालत असताना तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये आतमध्ये हजर पाहिजे आणि तुमचं काम कुठं आलंय, कुठल्या स्टेजला आहे, कारण मेहरबान कोर्टामध्ये दावा चालत असताना स्टेजेस असतात आणि प्रत्येक स्टेजेस ही पूर्ण केल्याशिवाय पुढच्या स्टेजला जाता येत नाही.
मागच्या काही स्टेजेस असतात. समजा आता प्रतिवादीला समन्स गेलेला आहे, मग ते पोच झाला का नाही, मग त्याचं म्हणणं आलं का नाही, म्हणणं दिल्यानंतर मग आपण अफिडेव्हिट दिलं का नाही, अशा प्रत्येक वेळी एक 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 स्टेज असतात. त्या स्टेज पूर्ण करत आपला दावा पुढं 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 जात असतो. मग त्यामध्ये इश्यू निघतात, इश्यू निघाल्यानंतर पुरावे पडतं, मग पुरावे वादीनं द्यायचे, मग प्रतिवादीनं द्यायचे, त्यानंतर आर्ग्युमेंट होणार, पण निर्णय लागणार. प्रोसिजर जरी सोपी वाटत असेल तर किचकट आणि लेंदी का होऊ शकते? समजा एखादा तुम्हाला कागदपत्र मेहरबान कोर्टामध्ये हजर करायचा आहे आणि तो जर मिळत नसेल तर सरकारी कार्यालयामध्ये काढायसाठी दोन महिने, चार महिने, सहा महिने लागत असतात. तो कागद असल्याशिवाय तुमचं काम पुढं चालत नाही. त्यामुळं जो कागद तुम्हाला लागणार आहे तो आधीच त्याची कल्पना तुमच्या वकिलाकडनं घ्या आणि रीतसर आर टी आय गेले असेल किंवा ई सेवामधनं असेल तो कागद उपलब्ध करून घेऊन लवकरात लवकर काम करण्याचा प्रयत्न करा. शक्यतो माझं मत आहे तुम्ही किती चतुराईनं तुमचं काम करून घेताय वकिलांकडे हे तितकंच गरजेचं आहे. त्याचबरोबर वकिलांच्याकडे एकापेक्षा अनेक कामं असल्यामुळं प्रत्येक ठिकाणी वकील हजरच राहू शकतो असं नाही. त्यांची ज्युनियर असतात, हजर राहतात, तारीख घेऊन पुढची तारीख देतात, असे बी होऊ शकतो. त्यामुळं प्रत्येक तारखेला गेल्यानंतर आपण आपल्या कामाची, आपल्या दाव्याची काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळं प्रतिवादी हजर राहतात का नाही, त्यांचा वकील हजर राहतो का नाही, ह्या अशा बऱ्याच कारणामुळं किंवा कागदपत्र वेळेवर हजर नसतील, एकदा एकदा जज सुट्टी असतात, न्यायाधीश सुट्टा सुट्टीवर असतात आणि नेमकी एक महिन्याची पुढची तारीख मिळते. प्रत्येक तारखेला ऑर्डर होणं गरजेचं असतं, पण काही कारणास्तव ह्या ऑर्डरी महिना महिना, दोन दोन महिने, सहा सहा महिने त्याला लिमिट नसतं, अशा सुद्धा ऑर्डरी होत असतात. त्या प्रत्येक ऑर्डरवर तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं आपल्या दाव्याची काळजी ही आपण घेणं फार महत्त्वाचं आहे. मग तो वकील कोणताही असो, वकिलांची आपली जबाबदारी आपण करत असतात, पण आपला दावा फास्ट चालण्यासाठी किंवा लवकरात लवकर आपल्याला न्याय निर्णय मिळण्यासाठी आपण जागरूक असणं गरजेचं आहे. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशीच भरपूर माहिती मिळेल आणि कोणती काळजी दावा दाखल करताना किंवा इतर महत्त्वाच्या बाबी तुम्हाला कायदेशीर लक्षात येतील. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, वाटल्यास शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.